निपाणीतील सहाशे लाभार्थ्यांना मिळणार घरकुल लाभ, आमदार सौ शशिकला जोल्ले. निपाणी शहरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकशे तेहतीस कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या जी प्लस टू प्रकारातील दोन हजार बावन्न घरांचे बांधकाम सध्या प्रगतीपथावर आहे. पट्टणकोडी हद्दीतील घरकुल योजनेच्या ठिकाणी राजीव गांधी घरकुल योजनेचे कार्यकारी अभियंता आनंद व अधिकारी विनय कुमार यांच्यासह आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी भेट देऊन पाहणी करत आढावा घेतला.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आता पुन्हा एकवीस कोटी मंजूर झाले असून सहाशे निवासस्थाने अंतिम टप्प्यात आहेत. मूलभूत पायाभूत सुविधा, इतर कामे दोन महिन्यात पूर्ण करून चांगल्या दर्जाचे काम करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले आहेत. आश्वासन दिल्याप्रमाणे लवकरात लवकर घरे बांधून लाभार्थ्यांना निवासस्थाने सोपवण्यात येतील. यावेळी नगर परिषदचे आयुक्त, अधिकारी वर्ग, नगरसेवक, नगरसेविका यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.